एक आठवडा झाला आहे फ्रीझरला साय साठवून ठेवलेली, म्हटलं तूप करण्यासाठी ठेवूया. तूप म्हटलं की माझ्या घरात मिठाईची फरमाईश असतेच. आज जसा जसा तुपाचा वास येऊ लागला, मुलं म्हटली मम्मी नेहमीसारखी मिठाई बनव. म्हटलं हरकत नाही, बिलकुल बनवणार. तर मग आज मी घेऊन आले आहे तुपास तुपासहित अजून एक तुम्हाला मि मिठाईचा प्रकार दाखवणार आहे. बघा, काही नाही, साय आपली साठवलेली असते, ती फ्रीझरला साठवायची, जेणेकरून मिठाई बनवल्यावर त्याचा वास हे लागत नाही मग. आणि काही नाही, डायरेक्ट कुकरच्या भांड्यामध्ये मी साय टाकलेली आणि त्याला व्यवस्थित ढवळत राहिलेली. मग तूप एकीकडे आणि खवा एकीकडे आपला तयार होतो. बघा, अशा प्रकारे वेगळं हे व्हायला लागतं, तूप वेगळं वेगळं दिसायला लागतं आणि थोडासा कलर त्याचा चेंज झाला. एकदम करपट होऊन द्यायचं नाही त्याला, जरासं गोल्डन ब्राऊन झालं की ते वेगळं काढून घ्यायचं. आता एक पॅन घेतला आहे मी, त्यामध्ये मी बेसन भाजून घेते आहे. बेसन पीठ आपण अंदाजेच भाजून घेतो आहे, ह्याला काही प्रमाण नसतं, फक्त त्याचं स्ट्रक्चर व्यवस्थित यावं यासाठी बाइंडिंगसाठी मी बेसन यूज करते. बघा, आता तूप पण झालेलं आहे. याच याच्यामध्ये आपल्या याच कलरमध्ये तुमचं हे आलं पाहिजे, एवढ्यानी ते करा. बघा, आता खव्याचा कलर बघा कसा पिंकिश कलर आलेला आहे. ते आता थोडासा हलकासा दाब देऊन मी एक्स्ट्राचं जे तूप आहे ते डब्यामध्ये निथळून घेते आहे आणि खवा वेगळा करून घेते आहे. बघा, तूप रेडी आहे आणि खवाही रेडी आहे. कसा दाणेदार खवा बनला आहे बघा. तर आता आपण ह्याच्यापासून छान अशी बर्फी बनवणार आहोत. मावा बर्फी माझ्या घरामध्ये खूप आवडते ही. आता काहीच नाही, त्याला मस्तपैकी आपण गरम शेकून घेणार आहोत. खूप इझी आहे आणि झटपट बनते. आता फक्त प्रोसेस तुपालाच वेळ लागतो, नाही तर मग बाकी लवकर बनते. आता त्यामध्ये मी ॲड केलेली आहे साखर. साखर ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. कुणाला गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त प्रमाणही टाकू शकता, असं काही नाही आहे. त्याला प्रमाण फिक्स मेजरमेंट म्हणून नाहीच आहे काही. बघा, अगदी आता व्यवस्थित हे करायचं. जसं जसं ते साखर तापते तसं तसं ती पाणी सोडते आणि सैलसर मिश्रण तयार होतं. आणि हे सैलसर होऊ नये म्हणूनच आपण त्याला बाइंडिंगसाठी बेसन वापरतो आहे. आता भाजून घेतलेलं बेसन मी थोडं थोडं करून ॲड करते आहे. जरासं बाइंडिंगसारखं जाणवलं तर आपण बंद करायचं आहे बेसन घालणं. बघा, आता घट्टसर झालेलं आहे. आता मी त्याला एक व्यवस्थित एका याच्यामध्ये प्लेटमध्ये शिफ्ट केलेलं आहे आणि थापून घेतलेलं आहे, व्यवस्थित सेट करून घेतलेलं आहे. आता मी त्याचे चौकोनी आकारात काप करून घेते आहे. तुम्हाला हवे त्या आकारामध्ये तुम्ही काप करू शकता त्याचे. आणि गार्निशिंगसाठी मी अर्ध अर्धे अर्धे खपले ब बदामाचे घेतलेले आहेत.
एका बदामाचे दोन भाग याप्रमाणे मी हे केलेले आहे. तुम्हाला जी पण ड्रायफ्रूट आवडतात ती तुम्ही त्यावर घालू शकता गार्निशिंगसाठी. बघा आता प्रत्येकी एक असं मी हे लावते. बघा माझी दीदी पण मला मदत करते आहे यासाठी, कारण तिची सगळ्यात फेवरेट मिठाई आहे ही. बाहेरून आणण्याची झंझट नाही आणि विशेष म्हणजे घरी हायजेनिक आणि फ्रेश जेव्हा वाटेल तेव्हा आपण बनवून खाऊ शकतो. तुम्ही नक्की ट्राय करा, खूप सहज बनते ही मिठाई, असं काहीच नाही त्याला फिक्स मेजरमेंट किंवा असं काही. खूप मस्त आणि खूप टेस्टी लागते ही, नक्की ट्राय करा. आणि आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.